नमस्कार सर्वांना, आपले स्वागत आहे आपल्या आवडत्या kdjangam या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण दोन हजार चोवीस या पितृपक्षात भरणी श्राद्ध केव्हा आहे केव्हा आहे याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. भरणी श्राद्ध हे भरणी नक्षत्रावरती म्हणजे पितृपक्षातील भरणी नक्षत्रावर भरणी श्राद्ध केले जाते. भरणी नक्षत्राची देवता ही यमराज म्हणजे यमदेव आहे, म्हणजे मृत्यूलोकाची देवता ही यमराज आहे. त्यामुळे दोन हजार चोवीस या पितृपक्षामध्ये भरणी श्राद्ध हे शनिवारी एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी म्हणजे संकष्टी चतुर्थी आहे या दिवशी भरणी श्राद्ध आहे. एखादी व्यक्ती मयत झाल्यानंतर त्या व्यक्तीच्या व प्रथम वर्ष श्राद्धानंतर हे भरणी श्राद्ध हे येणाऱ्या पितृपक्षामध्ये म्हणजे एखादी व्यक्ती मयत झाल्यानंतर जे वर्ष श्राद्ध झाल्यानंतर येणारा जो पितृपक्ष असतो, पितृपक्ष किंवा पितृपंधरवडा असतो यामध्ये जे भरणी नक्षत्र येते याच्यावरती भरणी श्राद्ध हे केले जाते. भरणी श्राद्ध हे फक्त पुरुष व्यक्ती जे करतात, महिलांचे म्हणजे स्त्रियांचे भरणी श्राद्ध केले जात नाही. भरणी नक्षत्रावरती भरणी श्राद्ध केल्यास तर आपल्याला आपण जो तीर्थ यात्रा ठिकाणी गेल्यास त्याचे पुण्य फळ किंवा जे फलप्राप्ती होते अशा प्रकारची फलप्राप्ती आपल्याला जर भरणी नक्षत्रावर मयत व्यक्तींचे श्राद्ध केल्यास म्हणजे भरणी श्राद्ध केल्यास तर प्राप्त होते. तसेच मयत व्यक्तींच्या मनातील अतृप्त इच्छा किंवा ज्या इच्छा आकांक्षा राहिल्या त्या सुद्धा पूर्णत्वास होण्यासाठी मदत होते. त्यामुळे भरणी श्राद्ध हे भरणी नक्षत्रावरती करावे. काही शास्त्रकारांच्या मते देखील ब जे भरणी श्राद्ध हे जे व्यक्ती मयत झालेले आहेत म्हणजे वर्ष श्राद्ध व्हायच्या आत देखील तुम्ही भरणी श्राद्ध करू शकता. फक्त त्याला सपिंडीसहित तुम्ही या दिवशी भरणी श्राद्ध करावे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आभार.